कारण त्यांच्या कंठामध्येच या ठिकाणी अमृत आहे. इतका गोड गळा महाराजांना, कोकिळीसारखा कंठ आहे. आणि विशेष म्हणजे रामायणही महाराज सुंदर वाचन करतात आणि आपल्या परिसरातलं जवळचं रत्न आहे आणि मुखामधून दुसरा शब्दही निघत नाही. केव्हाही बोला रामकृष्ण हरी, अशा प्रकारची त्यांची वाणी आहे. असे हरिभक्तीपरायण अनंत महाराज बेटकर यांनी इतकं सुंदर चिंतन केलं की सगळ्यांना जे इथे भजनाचा चिंतनाचा आनंद या ठिकाणी प्राप्त करून दिला, याबद्दल सर्व गावकऱ्यांच्या वतीनं मी महाराजांना धन्यवाद देतो. सप्ताहातील आजचा हा सातवा दिवस आहे. पूजेचं कीर्तन या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. आता थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी लक्ष्मण शक्ती मुक्तोत्सव सोहळा या ठिकाणी प्रारंभ होणार आहे आणि उद्या सकाळी सात वाजता त्या ठिकाणी आरती होईल. त्यानंतर गुरुवर्य भाऊसाहेब महाराज पावडेवाडीकर यांचं उद्या सकाळी सात ते नऊ या वेळेमध्ये काल्याचं कीर्तन होईल आणि त्यानंतर या ठिकाणी आपल्या या सप्ताहाची सांगता होणार आहे. आता या ठिकाणी आमच्या गावकऱ्यांच्या वतीने एक छोटासा भजनी मंडळीचा सत्कार या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तरी या ठिकाणी या सप्ताहामध्ये ज्यांनी सात दिवस आपल्याला एवढा भजनाचा आनंद प्राप्त करून दिला असे संत ज्ञानेश्वर महाराज वारकरी शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय एकनाथ गुरुजी पोळ ज्यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी हे वारकरी शिक्षण संस्थेचं भजनी मंडळ या ठिकाणी गोड अशा प्रकारचं भजन या ठिकाणी करत आहेत, असे एकनाथ गुरुजी पोळ यांचा सत्कार गावकऱ्यांच्या वतीने या ठिकाणी आम्ही करत आहोत.
बाबा बाबा
यानंतर मृदंगाचार्य मुंजाभाऊ शिंदे धसाडीकर यांचाही या ठिकाणी गावकऱ्याच्या वतीनं सत्कार. यानंतर रामभाऊ महाराज जगताप दारेफळकर गायनाचार्य, एवढं सुंदर गायन की त्यांनी गात राहा गात राहावं, आपण आपण ऐकत राहावं असंच वाटतं महाराज. त्यानंतर पांडुरंग महाराज भिसे गायनाचार्य यांचाही सत्कार या ठिकाणी गावकऱ्यांच्या वतीनं करण्यात येतो आहे.
ना इकडे बघ तुका इकडे बघ.
हे सर्व भजनी मंडळ लहान लहान मुलं आहेत ना महाराज, हे संत ज्ञानेश्वर महाराज वारकरी शिक्षण संस्थेचे विद्यार्थी आहेत सर्वच मंडळी. आणि खरोखर एकनाथ गुरुजीचं करावं तेवढं कौतुक आहे. त्यांनी आपल्या गावातलं एक सुद्धा रत्न आपल्याला या ठिकाणी दोन रत्न करून दिलेले आहेत. आपल्या गावचे भूमिपुत्र ज्ञानेश्वर जाधव आणि तुकाराम जाधव अशा प्रकारचं आपल्या गावचं भूषण आहे ते. आणि हे या ठिकाणी अशा प्रकारचे विद्यार्थी या वारकरी शिक्षण संस्थेनं घडवलेले आहेत. म्हणून योग्य मार्गदर्शन आणि या ठिकाणी या परमार्थ क्षेत्रामध्ये ज्यांनी सुंदर अशा प्रकारचे गायक, मृदंगाचार्य आणि या ठिकाणी सुंदर सुंदर भजने तयार केले, याबद्दल मी या ठिकाणी एकनाथ गुरुजी पोळ यांना धन्यवाद देतो. त्यांच्या सर्व भजनी मंडळाचा सत्कार या ठिकाणी आपल्या गावकऱ्यांच्या वतीने या ठिकाणी होतो आहे. आता सर्व माता माऊल्यांना, गावकरी मंडळी, बाहेरगावून आलेली सर्व पाहुणे मंडळी, सर्वांना विनंती आहे, अगदी आता अर्ध्या तासानंतर ठीक पाच वाजता या ठिकाणी लक्ष्मण शक्ती मुक्तोत्सवाला सुरुवात होणार आहे. आपण सर्वांनी थोडंसं आता आपले सगळे कार्य जे ते सारून या ठिकाणी रामकथा श्रवण करण्यासाठी आपण सर्वांनी या ठिकाणी मंडपामध्ये उपस्थित राहायचं आहे. कारण जीवनाचं सार आहे कथा परिसता रामायण, पूर्वज उद्धरती जाण, पूर्वजांचे नवल कोण उद्धरे जाण, त्रिजगती, अशा प्रकारची भगवान रामरायांची चरित्रगाथा भावार्थ रामायणांतर्गत लक्ष्मण शक्ती मुक्तोत्सव सोहळा या ठिकाणी रात्रभर चालणार आहे. तरी सर्वांनी या ठिकाणी ही रामकथा श्रवण करण्यासाठी यायचं आहे.
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, देव तुकाराम, तुकाराम तुकाराम तुकाराम.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज
की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. श्री संत मोतीराम महाराज की जय.
मनकामेश्वर भगवान की जय.
हॅलो, श्रीकृष्ण मंडप डेकोरेशनचे चालक आणि मालक ओमकार जाधव आणि गजानन तिडके या दोघांनाही विनंती आहे, आपण या ठिकाणी स्टेजकडे या.